माननीय निलेश राणे यांना माहिती नाही आहे की टेंडर कसं मॅनेज करायचं हे आपल्या भावाकडनं, सख्या भावाकडनं, नितेश राणेकडनं शिकलं पाहिजे. कारण काल समाज कल्याण याचं जवळजवळ 2.5 कोटीचं टेंडर जे बँकचं टेंडर होतं ते आमचं काल तिथे आत्मक्लेश आंदोलन होतं आणि हे नितेश राणेच्या विरोधातच होतं. त्यामुळे टेंडर कसं मॅनेज करून पैसे खायचे आणि भ्रष्टाचार कसा करायचा हे नितेश राणेशिवाय कोणाला चांगलं माहिती नाही. तुम्ही जरी डॉक्टरेट मिळवलेली असाल तर नितेश राणेंनी मात्र ह्याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये PhD केलेली आहे की कसा काय पैसा खायचा, कॉन्ट्रॅक्टरना कसं मॅनेज करायचं हे त्यांनी कणकवली, कुडाळ व देवगडच्या सर्व कॉन्ट्रॅक्टरना विचारा. 10% शिवाय पैसे नितेश राणे घेत नाहीत. प्रत्येक टेंडर मॅनेज करायचे 10% नितेश राणेच्या खिशात जातात आणि ते कोणाच्या मार्फत जातात, त्यांचे PA Rakesh Parab जे आहेत त्यांच्या मार्फत हे जातात. समाज कल्याणचे पैसे सुद्धा ह्यांच्या मार्फतच नितेश राणेंपर्यंत पोहोचलेले आहेत. पुढे पाठी आम्ही यांच्या अकाउंटचे पण डिटेल देऊ. यानंतर तुम्हाला लक्षात येईल की कसा काय भ्रष्टाचार नितेश राणे करतात हे निलेश राणेंनी समजून घ्यावं.